नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण महाराष्ट्राच्या हिताची चर्चा करणार आहोत, कारण ज्या महाराष्ट्रात आपण राहतो त्या महाराष्ट्राचं हित जपण्यासाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसानं आपल्या महाराष्ट्रातलं हित जपलं पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र वाचवण्यासाठी कित्येक तरुणाने आपला जीव गमावलेला आहे, शहीद झालेले आहेत, एकशे पाच हुतात्मे झालेले आहेत. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ अवघ्या देशानं पाहिलेली आहे. कित्येक आपल्या बापजाद्याने आपल्या प्राणाची आहुती दिली आहे. त्यांचं स्वप्न साकार करणे हे प्रत्येक माणसाचं महाराष्ट्रातल्या कर्तव्य आहे. मग आपण खरंच कर्तव्य बजावतोय का, याचा विचार करणे खूप गरजेचं आहे. मग हा विचार का करायचा आहे, त्याचं कारण काय, तर महाराष्ट्रातलं मतदान भूलथापा देऊन भाजप सरकार आपल्या पदरात पाडून घेत आहे आणि नेमकं महाराष्ट्राचं नुकसान करत आहे. हे कशावरून सिद्ध करायचंय, खरं नुकसान करतंय का नाही? महाराष्ट्रात येणाऱ्या वस्त्र उद्योगासह वेदांत फॉक्सकॉन या कंपनीसह मागच्या सोमवारी नरेंद्र मोदी साहेबांनी एका विमानतळाचं उद्घाटन केलं. हे सर्व उद्योग महाराष्ट्रावर दबाव टाकून गुजरातला पळवून नेण्याचं महापाप नरेंद्र मोदीने अमित शहाने केले. आणि हे सर्व प्रकार जे महाराष्ट्राच्या हिताच्या गोष्टी करतात, स्वाभिमानाची गोष्ट करतात, या राज्यासाठी जीव देऊ असे म्हणणारे अजित पवार, एकनाथ शिंदे, महाराष्ट्राचा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान आम्हाला स्टेजवरून सांगणारे लोक, हे फसवेगिरी राजकारणी लोक आमचं मतदान घेत आहेत महाराष्ट्रातलं. आणि उद्योग गुजरातला नरेंद्र मोदी, अमित शहा तुम्हाला दबाव टाकून घेऊन जात आहेत. तुम्ही उघड्या डोळ्याने पाहत आहेत. खरेच तुम्ही शिवछत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहात का? शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न तुम्ही साकार करत आहेत का? महाराष्ट्रातल्या तरुणांना उपाशी आणि गुजरातच्या तरुणांना तुपाशी, आपल्याला सर्वांना लाज वाटली पाहिजे. शासन करते आहात तुम्ही, महाराष्ट्राचं सरकार चालवतात. महाराष्ट्रातल्या तरुणांना उपवासी मारण्याचा अधिकार तुम्हाला पोचत नाही, हे पाप आहे. अरे काय काय आम्ही सहन करावं? पाच लाख तरुणांच्या तोंडात जाणारा घास तुम्ही काढून घेतला, महाराष्ट्रातल्या तरुणांचा घास काढून घेतला आणि गुजरातचे तरुण आता ताजे तवान होणार आहेत. आणि तुम्ही महाराष्ट्रातले शेंड झालाच का तुम्ही? काय झाले तुम्हाला? मृत अवस्थेमध्ये आहेत का तुम्ही? गंडवे झालात काय? काय झाले का तुम्हाला? उघड्या डोळ्याने महाराष्ट्रातल्या तरुणाला उपाशी मरत असताना तुम्ही पाहता. गुजरातला तरुण जाणार आहेत का आता? महाराष्ट्रातल्या तरुणांना गुजरातमध्ये न्याय मिळणार आहे का? काय करतात काय तुम्ही? तुम्ही काय काय पाप सहन करायलात? एवढे मजबूर झालात तुम्ही. जराही आवाज काढला ना तुम्हाला ईडीच्या चौकशीमध्ये जाऊन जेलमध्ये सडावं लागेल. आणि आतापर्यंत जे कमावलंय ना काळ्या बाजारातून, ते सर्व संपुष्टात येणार आहे. या भीतीपोटी तुम्ही भाजपमध्ये गेलात. किती जण गेलात? सातशे चाळीस जण. मग ते सेनेतले असू द्या, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेतले, शरदचंद्रजी पवार या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधले असू द्या, भारतीय नॅशनल काँग्रेस पार्टीमधले असू द्या, सदस्य जिल्हा परिषदेचे असू द्या, गट नेते कुठल्याही पक्षातले असू द्या, हे सर्वजण ज्यांनी ज्यांनी अवाढव्य प्रॉपर्टी जमवली काळ्या बाजारातून, ते प्रॉपर्टी टिकवून ठेवण्यासाठी आम्ही जेलात जाऊन सडून मारण्यापेक्षा काही दिवस भाजपात गेलं तर आमची प्रॉपर्टी टिकून राहील. एवढ्या कष्टाने वेगवेगळ्या मार्गाने चोरीच्या बाजारातून कुठून कमावता येईल तिथून कमावली, एवढी माया जमवली. ती माया नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस आणि अमित शहाच्या दबावापोटी निश्चित ईडीच्या चौकशीच्या फेऱ्यात अडकेल, आम्ही जेलमध्ये जाऊ, मग काय उपयोग, म्हणून तिकडं गेलेलं बरं, म्हणून तुम्ही गेला. कसलाही स्वाभिमान नाही, कसलाही तुम्हाला जनतेचा विकास करायचा नाही. आणि लबाड बोलतात आम्हाला विकास करायचा आहे म्हणून आम्ही विकासासाठी गेलो. अरे तुम्ही चक्क फसवतात, तुम्ही विकासासाठी गेलेले नाही, तुम्ही स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी, आपली प्रॉपर्टी टिकवून ठेवण्यासाठी, आपण सेफ राहण्यासाठी. तुम्हाला माहित आहे मतदार पाच दहा हजारावर आपण खरेदी करू घेऊ शकतो, म्हणून मतदान कुठेही पळत नाही. जिकडे नोट तिकडे वोट आहे, हे तुम्ही ओळखलंय. गरीब लोकांची मजाक चालू केली. पण एक ध्यानात ठेवा, एक दिवस तुम्हाला माती मोल व्हावं लागतं, कारण निर्माण झालेली गोष्ट संपुष्टात येतच असते. ते प्रल्हाद शिंदे चांगल्या पद्धतीने म्हणतात, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो हरेश्वर.
जसं कराल तसंच भरावं लागतंय. आता या एकाला रडायची पाळी आली. वनगा नावाचा आमदार, अरे देवासारख्या माणसाला मी बैमान झालो रे, मला माफ करा रे, मला उद्धव साहेबाची माफी मागायची रे म्हणून रडायलं. अजित पवार म्हणायला, माझी चूक झाली रे, माझं घर फोडलं रे, मला घराच्या बाहेर काढलं रे, मला आता कुणी आधार द्यायला नाही रे. साहेब, महाराष्ट्र फुटणं वेगळं, पण घर फुटणं खूप अवघड आहे. घर फिरलं की घराचा वासा सुद्धा फिरतो, हे म्हण आहे आपल्याकडे. हे घर फिरले. शरदचंद्रजी पवार यांचा तुम्हाला आशीर्वाद होता, तो आशीर्वाद फिरला म्हणून सारी बारामती फिरली. तुम्हाला तिथं हरावं लागेल, शंभर टक्के हरावं लागेल. हे महाराष्ट्र सांगतोय, एक पत्रकार नाही. आतापर्यंतच्या सर्वेमध्ये सुनेत्रा पवार यांना सुद्धा सांगितलं होतं की हरावं लागेल, हरल्या. अजित पवार तुम्ही हरलात ना, महाराष्ट्रात महाराष्ट्रातली शान गेली. की शरदचंद्रजी पवार तुम्हाला शेवटचा डाव, गुरुचा डाव राखून ठेवलेला, शंभर टक्के तुम्हाला तो डाव मारणार आणि तुम्ही चित्त होणार. पुन्हा राजकारणामध्ये तुमची किंमत झिरो, मोठा झिरो अशी शरद पवार यांच्या डावेने अजित पवार तुमची हालत होणार. कारण त्यांनी तुम्हाला घडवलंय, त्यांनी तुमच्या करंगळीला हात लावलेला आहे. जो झाड वाढवतो तो झाड लावणारा माणूस त्या झाडाला मुळासहित उकडून सुद्धा टाकतो, हा इतिहास आहे. आणि ते झाड उखडण्यासाठी सर्व ताकद शरदचंद्रजी पवार लावणार आणि ती झाड मुळासहित उखडून टाकणार, हे मात्र निश्चित. किती अन्याय महाराष्ट्रावर होतोय भाजपाचा, तुमच्या विरोधात गाडीभर पुरावे देण्यासाठी हेच देवेंद्र फडणवीस तुमच्या पाठीमागे हात धुवून लागले होते. अजित पवार चक्की फिशिंग, चक्की फिशिंग, चक्की फिशिंग. अरे देवेंद्र फडणवीस जी, किती महाराष्ट्रातला लबाड बोलतात तुम्ही, किती बोलतात लबाड.
तुम्ही काय काय पळवलं? उद्योग पळवले, वस्त्र उद्योग पळवले, पाच लाख पोरं काम करणार होते त्यांच्या तोंडाला पाणी पुसलं. तुम्ही बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना पळवली, त्यांचा धनुष्य बाण पळवला. बारक्या पोटात असणाऱ्या लेकराला जरी विचारलं की शिवसेना कोणाची, तर ते सांगेल पोटातून जन्म घ्यायच्या अगोदर बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्रातले, त्यांची शिवसेना आहे. आणि तुम्ही आमची सेना म्हणून पळवली. तुम्ही शिवसेनेचा बाण सुद्धा पळवला. तुम्ही शरदचंद्रजी पवारना तयार केलेली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पळवली, त्यांचं घड्याळ पळवलं. राष्ट्रवादी कुणाची, तर बारकं लेकरू सांगते शरद पवारांची. अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे पापाचं फळ फेडण्याची वेळ आता तेवीस तारखेला महाराष्ट्रातली जनता तुम्हाला दाखवून देणार आहे. एक दिवस असंच जर डोळे झाकपणा करत आपण बसलाव, पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला खडतर प्रवास या वर्तमानपत्राची व खडतर प्रवास यूट्यूब चॅनलची विनंती आहे, राजकारणी लोकांचा महाराष्ट्र नाही तर या महाराष्ट्र राहना महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक स्वाभिमानी जनतेचा महाराष्ट्र आहे. हा जर महाराष्ट्र वाचवायचा असेल तर भाजप सरकारला देशातून आणि राज्यातून पाय उतार करणं गरजेचं आहे. कारण आता एकनाथ शिंदेचं, अजित पवारांचं महाराष्ट्रात काहीही चालत नाही. यांच्यावर दबाव आहे नरेंद्र मोदीचा, अमित शहाचा. बस म्हणल तिथं बसायचं आणि उठ म्हणल तिथं उठायचं, अशी परिस्थिती त्यांच्यावर ओढावलेली आहे. म्हणून महाराष्ट्र वाचवायचा असेल, महाराष्ट्राचा स्वाभिमान जिवंत ठेवायचा असेल, शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र, राजश्री शाहू महाराजांचा महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्राच्या लढाईमध्ये सक्रिय असणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा महाराष्ट्र, महात्मा फुलेंचा महाराष्ट्र, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळव्यांचा महाराष्ट्र, सर्व महापुरुषांचा महाराष्ट्र, संत सेवालालांचा महाराष्ट्र, महात्मा बसवेश्वराचा महाराष्ट्र आणि महाराष्ट्र महाराष्ट्रात राहणाऱ्या जनतेचा महाराष्ट्र, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, मजुराचा महाराष्ट्र. या महाराष्ट्राकडे वाकडी नजर करून बघणाऱ्या माणसांचे हात तोडले गेलेत, मुंडके तोडले गेलेत. आणि हे करत असताना महाराष्ट्रामध्ये एकशे पाच हुतात्मे झालेले आहेत, कित्येक लोक शहीद झालेले आहेत. पण महाराष्ट्राची मुंबई महाराष्ट्रातच राहिली पाहिजे म्हणून अण्णाभाऊ साठेंनी मुंबईला मैना म्हणले. आपल्या पत्नीची, ज्याच्यावर जास्त प्रेम करताव ती पत्नी असते, त्या पत्नीची उपमा मुंबईला दिली. पत्नीला ती मैना म्हणतात आणि तसं मुंबईला ते मैना म्हणतात. आणि त्यांनी एक छक्कड गायले, ते म्हणतात, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती काहिली. अण्णाभाऊ साठे मुंबईला माझी मैना, म्हणजे हीच मैना गुजरातला जाणार होते. ही मैना म्हणजे मुंबई, महाराष्ट्राची राजधानी, ही आर्थिक मजबूत असणारं शहर गुजरातवाल्या लोकांनी त्याच वेळेस आपल्या गुजरातमध्ये नेण्याचा प्रयत्न केला होता. पण तो डाव शंभर टक्के नरेंद्र मोदी मारण्यासाठी महाराष्ट्राच्या विरोधात जात आहेत आणि तो डाव मारून मुंबई पळवण्याचा प्लॅन भाजपच्या लोकांचा आहे. तो डाव हाणून पाडण्यासाठी, मुंबई वाचवण्यासाठी महाराष्ट्रातला शेतकरी, शेतमजूर, महाराष्ट्रातला उद्योग, महाराष्ट्रातला तरुण हे सर्व महाराष्ट्राच्या हिताचे घटक आहेत. ह्या सर्वच जर वाचवायचे असतील आणि महाराष्ट्र वाचवायचा असेल तर भाजप सरकारला या महाराष्ट्रातून आणि केंद्रातून पाय उतार करणे खूप गरजेचं आहे. कारण मुंबईमध्ये उद्योग निर्माण झाले पाहिजेत म्हणून दोन हजार सहाला तत्कालीन भारताचे पंतप्रधान काँग्रेसचे मनमोहन सिंग यांनी मुंबईमध्ये उद्योग आणण्याचे काम त्यावेळेस केलेले आहेत आणि ते सर्व उद्योग पळवून नेण्याचं काम नरेंद्र मोदी, अमित शहा करत आहेत. हे शेतकऱ्यांना हरित क्रांतीच्या माध्यमातून शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम शरदचंद्रजी पवारनी केलं मुख्यमंत्री असताना. हे पूर्वीच्या सर्वच मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राला स्वावलंबी बनवण्यासाठी, समृद्ध बनवण्यासाठी काम केलेलं आहे. ते काम टिकवून ठेवणे, त्याचा वारसा पुढे चालवणे आणि महाराष्ट्र समृद्ध करणे हे आता महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीचं काम आहे, स्वाभिमानी मतदाराचं काम आहे. आणि या सर्व स्वाभिमानी मतदारांनी आता विचार करायचा आहे, महाराष्ट्रातलं भाजपाचं सरकार देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना नसतानाभूत करा आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला पुन्हा एकदा महाराष्ट्र चालवण्याची संधी द्या, असं आवाहन मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचे तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचे मुख्य संपादक या नात्याने एक महाराष्ट्रातला महाराष्ट्र वाचवण्यासाठी प्रयत्न करणारा एक पत्रकार म्हणून आपल्याला विनंती करतो, जर महाराष्ट्राला कायमस्वरूपी स्वावलंबी बनायचं असेल, स्वाभिमानाने ठेवायचं असेल, शिवाजी महाराजांचा रयतेचं राज्य कायमस्वरूपी टिकवायचं असेल तर महाराष्ट्राला वाचवा आणि भारतीय जनता पार्टीला या देशातून, या राज्यातून हद्दपार करा महाविकास आघाडीचे आणि केंद्रामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि विविध घटकाचं राज्य भावी काळामध्ये आणा आणि महाराष्ट्रामध्ये येत्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपाला हद्दपार करा, एवढीच अपेक्षा तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला या शुभ दीपावलीच्या निमित्ताने सर्वांनाच क्रांतिकारी शुभेच्छा आणि महाराष्ट्रातला भाजप सरकार हद्दपार कराल अशी मतदाराकडून अपेक्षा. धन्यवाद. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच समाजहिताचे, देशहिताचे आणि राज्याच्या हिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.